हे आहे आमचं नवीन वाडागाव, परंतु जुन्या आठवणी नेहमी डोकं वर काढतात. जुनं वाडागाव हे पवित्र अशा भीमा नदी तीरावर त्रिवेणी संगमावर वसलेलं होतं. त्रिवेणी संगम हे दुर्मिळ स्थान गावाला लाभलेलं होतं. म्हणूनच खेड तालुक्याच्या पश्चिम भागात मोठे वैभव प्राप्त केलेलं हे गाव होतं. भीमा नदीला येऊन मिळणाऱ्या आराळा आणि येनुरा अशा दोन नद्या होत्या. गाव आणि परिसराचे रक्षण करणाऱ्या अनेक देवतांची मंदिरे या गावात होती. चास कमान धरणामुळे स्थलांतरित होऊन वाडा गाव नवीन ठिकाणी वसलेलं आहे. पूर्वी जेथे हुंडारेवाडी होती तेथे मोठा माळ होता, त्याला हिजडमाळ असे म्हणत. आणि आता शानदार टुमदार योजनाबद्ध रीतीने वसवलेलं नवीन वाडागाव येथे आहे. जुन्या गावात असलेली मंदिरे नवीन गावात बांधली गेलेली आहेत. आज आपण ही मंदिरे पाहणार आहोत. गणपती मंदिर. आद्यपूजेचा मान असलेला गणपती गणेश हे हिंदू धर्मातील प्रमुख दैवत आहे. त्याला विघ्नहर्ता म्हणजेच अडथळा दूर करणारा देव म्हणून ओळखले जाते. गणपतीला बुद्धी, ज्ञान, समृद्धीचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक धार्मिक सामाजिक कार्यक्रमाच्या वेळी प्रथम गणपतीचे पूजन केले जाते. प्रियाची पायपीट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूया सध्या दिसत असलेले धर्मनाथ मंदिर. पूर्वीपासून धर्मराज मंदिर किंवा धर्मराया देखील म्हणत असत. स्थलांतरानंतर इथे छोटे मंदिर बांधलेले होतेच, परंतु मागील वर्षी ग्रामस्थांनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ठरविले. अनेक भाविक देणगीदार पुढे आले. बघता बघता नवीन स्वरूपात मंदिर उदयास आले. दरवर्षी बीजाला गावात मोठी यात्रा भरवली जाते. नेमके त्यावेळीच मंदिराचे काम पूर्ण झाले. जुन्या गावात जाताना आमच्या रस्त्यावरच हे मंदिर होते. तेथून जात असताना नकळत हात जोडले जायचे. आज देखील आमच्या वाडेदऱ्याच्या रस्त्यावर हे मंदिर आहे. प्रियाची पायपीट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
दुसरे आहे दत्त मंदिर. दत्त मंदिर हे गुरु दत्तात्रय यांना समर्पित आहे. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे रूप मानले जाते. गुजरातमधील सौराष्ट्रातील जुनागडजवळ गिरनार या डोंगरावर दत्तोपासनेचे एक प्राचीन केंद्र आहे. हिंदू, जैन, बौद्ध, इस्लाम अशा निरनिराळ्या संस्कृती प्रवाहाचा संगम या गिरनारवर झालेला आहे. तिसरे आहे राम मंदिर. मर्यादा पुरुषोत्तम राम याबद्दल मी अधिक काय सांगावे. अलीकडेच अयोध्या येथे नव्या स्वरूपात भव्य राम मंदिराची स्थापना केलेली आहे. चौथे आहे शनी मंदिर. भारतात अनेक ठिकाणी शनी मंदिरे आहेत. शनी मंदिरात जाऊन दर्शन घेतल्याने शनी प्रकोप, साडेसाती, महादशा यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात कमी होतो अशी मान्यता आहे. शनी हा सूर्यपुत्र आहे. नवग्रहांपैकी महत्त्वाचे स्थान असलेला शनी न्यायाचे प्रतीक आहे. पाचवे मारुती म्हणजेच हनुमान मंदिर आहे. हनुमान हे शक्तीचे प्रतीक आहे. एखाद्या देवतेची भक्ती कशी करायची हे श्रीरामाची एकनिष्ठ भक्ती करून मारुती रायाने दाखवून दिले आहे. हिंदू लोकांमध्ये लग्नाच्या आधी नवरदेव ब्रह्मचर्य सोडून लग्न करण्यासाठी मारुतीची परवानगी मागतो, म्हणजेच दर्शन घेतो. प्रत्येक गावात लग्न होतच असतात, म्हणूनच प्रत्येक गावात हनुमानाचे मंदिर असतेच असे मला वाटते. सहावे भीमाशंकर मंदिर. नवीन गावातील मंदिर पाहत आहात, परंतु जुन्या मंदिराबाबत थोडी माहिती. हे मंदिर जुन्या गावठाणात पवित्र अशा भीमा नदीच्या अगदी काठावर स्थापित होते. भीमा नदीचा उगम ज्या डोंगरावर होतो तेथे 12 ज्योतिर्लिंगापैकी सहावे भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग आहे. शेकडो वर्षापूर्वीचा विचार केल्यास असे लक्षात येईल की पूर्वी हा परिसर घनदाट जंगलाचा होता आणि दळणवळणाची साधने देखील नव्हती. भक्तांना नेहमी दर्शनासाठी जाणे अशक्य होते. म्हणूनच भक्तांनी येथे हे भव्य मंदिर संपूर्ण दगडात बांधलेले असावे. गाभाऱ्यात मनमोहक असे शिवलिंग होते. मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर शांत शीतल असा अनुभव येत असे. मंदिराच्या बाजूलाच एक कुंड म्हणजे टाकं होतं. त्यातून उकळ्या फुटून पाणी वर येत होतं आणि गायमुख होतं. त्यातून सतत वाहणारे पाणी नदीच्या प्रवाहात जाऊन मिळत असे. जुन्या गावात महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरत असे. तीच परंपरा नवीन गावात पण चालू आहे. आता आपण मंदिरात जाऊया. प्रथम देवाचे वाहन नंदीचे दर्शन घेऊया. पुढे पहा, प्रत्येक मंदिरात असते तसे कासवाची प्रतिमा आहे. कासव हे संयम आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. आपल्या मनामध्ये सतत अनेक विचारांचे काहूर माजलेले असते. मंदिरात जाताना मन स्थिर ठेवून संयमाने जावे असेच हे आपल्याला सांगत असते.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम देवा अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
प्रियाची पायपीट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, का बाना घे, का बाना घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.